बसवंतराव पाटील प्रायमरी अँड सेकंडरी इंग्लिश स्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना श्री गजानन प्राथमिक विद्या मंदिर मुख्याध्यापिका सुरेखा बसदेवे यांनी मार्गदर्शन केले आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारतीय भौतिकशास्त्र सी व्ही रमन यांनी रमन प्रभावाचा शोध लावला, म्हणून दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन भारतात साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले होते. सर्व विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात उत्स्फूर्त सहभाग घेतला. ऐंशीपेक्षा जास्त पोस्टर व वर्किंग मॉडेलचे प्रदर्शन या विज्ञान प्रदर्शनात केले होते. वर्ष दोन हजार चोवीसची थीम मूलभूत विज्ञानातील स्वारस्य पुन्हा निर्माण करणे ही होती. तसेच सर्व विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान व्हावे म्हणून शाळेमध्ये आनंद नगरीचे देखील आयोजन केले होते. सर्व विद्यार्थ्यांनी खूप उत्साहाने सहभाग दर्शवला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष आय जी जाधव, मुख्याध्यापिका सुरेखा बसदेवे, संस्थेचे सचिव हरीश जाधव, माध्यमिकचे मुख्याध्यापक बी व्ही शिरसाट, प्राथमिक मुख्याध्यापक रेखा बिदरकर सह मान्यवर उपस्थित होते. Chandrakant Chabukswar, A I news, Waluj.